आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. सुखे गोविता ओविता, सुखे गोविता ओविता, त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण. काय सांगावे नवल, दूर राणीची पाखरे. काय सांगावे नवल, दूर राणीची पाखरे. ओल्या अंगणी नाचता, ओल्या अंगणी नाचता, होती माझीच नात रे. आता विसाव्याचे क्षण. कधी होती डोळे ओले, मन मानसाची तळी. कधी होती डोळे ओले, मन मानसाची तळी. माझे पहिला तले हौसा, माझे पहिला तले हौसा, डोलत घेती त्याच्या जळी. आता विसाव्याचे क्षण.
कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली, कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली, आश्वासती त्या जन्मी, आश्वासती त्या जन्मी हो तुमच्याच मुली. आता विसाव्याचे क्षण,
अरे रामा, हे इथले का?
मणी ओढता ओढता होती त्याचीच आसवे, मणी ओढता ओढता होती त्याचीच आसवे, दूर असाल तिथे हो, दूर असाल तिथे हो, नांदतो मी तुम्हा सवे.
अरे बापरे.
आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, सुखे गोवित ओवित त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे.
अटी झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते मारो निघालावे परते. देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की, हिंदू धर्म की. हर हर हर. जय श्री राम, जय श्री राम. सभी के चरणों में प्रणाम.